नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. वाढत्या गुन्हेगारीमुळे चर्चेत असणाऱ्या बीड जिल्ह्यात कधी काय घडेल याचा नियम नाही. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात क्रमांक एकचा आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडची दहशत शहराला नवी नाही आहे. वाल्मिक कराड मोकोका अंतर्गत कारागृहात असला तरी बीडमध्ये त्याचा दबदबा कायम असल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सरचिटणीस बाबासाहेब घुंगे यांना वाढदिवसानिमित्त देण्यात आलेल्या शुभेच्छेच्या बॅनरवर चक्क उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे, मंत्री छगन भुजबळ, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या दिग्गजांच्या रांगेत चक्क सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणजेच वाल्मिक कराडचा फोटो असल्याचं बॅनर बीडमध्ये झळकल्याने मोठी खळबळ उडाली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अक्र क्रमांक एकचा आरोपी असणारा अजित पवार गटाचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय मानला जाणारा वाल्मिक कराड जरी मोकोका अंतर्गत कारागृहात आहे तरी बीडमध्ये अजित पवार गटाच्या वाल्मिक प्रेमी कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या बॅनरवर शुभेच्छाच्या फोटोमध्ये वाल्मिक कराडचा फोटोही ठेवला. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब घुंगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या समर्थकांनी केलेल्या बॅनरबाजी हा प्रकार घडला. हे सर्व बॅनर अधिकृतपणे लावले गेले होते याची तोंडी तक्रार देखील देण्यात आली आहे आणि काही तासात प्रशासनाने हे बॅनर काढले. विशेष म्हणजे माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड हा राष्ट्रवादीच्या कोणत्या पदावर नाहीये, मात्र त्याचा दरारा जिल्ह्याच्या पद संघटनेत कायम असल्याचं दिसून आलंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या सुनावणीत आरोपी वाल्मिक कराड याच्या वकिलाने दोषमुक्तीचा साधा अर्ज केला. दरम्यान वाल्मिक कराडच्या सुटकेचं राष्ट्रवादी अजित पवार गटातील कार्यकर्त्यांना स्वप्न पडू लागले की काय, असे प्रश्न उपस्थित होत आहे. बाबासाहेब घुंगे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं समर्थकांनी बीड शहरात बॅनरबाजी केली. या बॅनरवर उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे, मंत्री छगन भुजबळ, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या रांगेत चक्क सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा फोटोही लावला होता. हे बॅनर अधिकृतपणे लावण्यात आले असल्याची तोंडी तक्रार येताच.